पंतप्रधान सल्लागार समितीनं सांगितलं, त्रेचाळीस टक्क्यानं मुस्लिम वाढले आणि सात टक्क्यानं हिंदू कमी झाले. चोवीस वर्षापूर्वी जनगणना झालेली आहे, आज यांनी आकडे आणले कुठून? वीसशे अकरा साली जनगणना व्हायला हवी होती, ती आज तागायत झालेली नाही. तेव्हा हे आकडे या परिषदेने कुठून आणलेले आहेत? का लोकांच्यात भांडणं लावण्यासाठी, हिंदू मुस्लिम दंगली घडवण्यासाठी आणि मूर्ख भग भक्तांची मते मिळवण्यासाठी मुस्लिम द्वेष पसरवण्याच्या कामात ही परिषद सामील झाली आहे काय? मतदानाच्या तीन फेऱ्या संपल्या, आता पुढचा टप्पा हिंदू मुस्लिम द्वेषावर आधारित असणार आहे की काय, अशी शंका येते. लोकांच्या दैनंदिन प्रश्नावरून लक्ष विचलित करण्यासाठी असले उद्योग केले जातात. आता गोदी मीडिया याच्यावरूनच चर्चा चालू करेल. रोजगार नाही, महागाई वाढती, याबद्दल ते काहीही बोलणार नाहीत.